कुठल्याही उमेदवाराला मत दिले तरी ते भारतीय जनता पक्षाच्याच उमेदवाराला जात असल्याच्या अनेक तक्रारी याआधीच समोर आल्या आहेत. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. देशात कुठलीही निवडणूक मतदान यंत्रावर घेतली जाऊ नये अशी मागणी प्रभावाने पुढे येत असतानाच तहसील कार्यालयातील मतदान यंत्र कंट्रोल युनिटची चोरी झाल्याची मोठी घटना उघडकीस आली आहे. अर्थातच या घटनेने मोठी खळबळ उडवून दिली आहे. मतदान यंत्राच्या मदतीने देशातील विविध निवडणुका होत असतात, परंतु गेल्या काही वर्षापासून या यंत्रावर संशय व्यक्त केला जात आहे. कुठल्याही उमेदवाराला मत दिले तरी ते भारतीय जनता पक्षाच्याच उमेदवाराला जात असल्याच्या अनेक तक्रारी याआधीच समोर आल्या आहेत. निवडणूक जवळ आली असल्याने हा विषय पुन्हा चर्चेला आलेला असतानाच चक्क पुरंदर तालुक्यातील तहसील कार्यालयातून मतदान यंत्र कंट्रोल युनिटची चोरी झाली असल्याचे समोर आले आहे. चोरीची ही घटना CCTVमध्ये चित्रित झाली असून त्याचा व्हिडिओ समोर आल्याने एकच खळबळ माजली आहे. सासवड शहरातील तहसील कार्यालयातील स्ट्रॉंग रूममध्ये मतदान यंत्र ठेवण्यात आलेले आहेत. याबाबत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार 2 दिवस शनिवारी आणि रविवारी तहसील कार्यालयाला सुट्टी होती. त्यावेळी आरोपींनी संधी साधली आणि मतदान यंत्राचं कंट्रोल युनिट लंपास केलं आहे. स्ट्रॉंग रूमचं कुलूप तोडून ही चोरी करण्यात आलेली आहे. सोमवारी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालयातील अधिकाऱ्यांना स्ट्रॉंग रूमच्या कुलूप तोडण्यात आल्याचं आढळून आलं. या ठिकाणी असलेल्या मतदान यंत्रातील एक कंट्रोल युनिट चोरी गेले आहे. मतदान यंत्राच्या कंट्रोल युनिटची चोरी ही अत्यंत धक्कादायक बाब मानली जात आहे. या संदर्भात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. पुरंदर सासवड येथील तहसील कचेरी येथून मतदान यंत्र चोरी प्रकरणी पुण्याचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्याकडून पाहणी करण्यात आली. पुरंदर तालुक्यातील सासवड तहसील कार्यालयातून मतदान यंत्राचे कंट्रोल युनिट चोरीला गेल्यानंतर ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख आणि जिल्हाधिकारी राजेश देशमुख यांनी घटनास्थळाची पाहणी केली आहे. सासवड येथील तहसील कार्यालयातून सोमवारी ही चोरी झाल्याचे उघड झालं होतं. चोरीला गेलेली मशीन प्रशिक्षणासाठी असल्याचं पुरंदर तहसीलच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. या चोरीने मात्र मोठी खळबळ उडवून दिली आहे. मित्रांनो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनवर क्लिक जरूर करा, लाईक देखील जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच.